आभार मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावरील ज्यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड असा मोठा विजय मिळवला आणि जे या आंबेगाव शिरूर विधानसभेचे आमदार म्हणून आठव्यांदा विजयी झाले ते दिलीप वळसे पाटील, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर बसलेल्या पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, सविस्तर अनेक मान्यवरांनी आपले विचार मांडले आणि ज्याच्या त्याच्या परीने विचार करून आपली भूमिका मांडून काय झालं, कसा विजय झाला याच्या संदर्भात सविस्तर गोष्टी सांगितल्या. खरं पाहिलं तर आंबेगाव विधानसभा मतदारसंघ एकोणीसशे नव्वद सालापासून दिलीपराव वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि महाराष्ट्रातल्या मर्यादित विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढं विकासाचं आणि मोठ्या प्रमाणात जे काम झालेलं आहे त्याच्यामध्ये आंबेगाव तालुका हा एक मतदारसंघ आहे. निवडणुकीची पार्श्वभूमी गेल्या अनेक वर्ष जर पाहिल्या निवडणुका, साहेब साहेब जेव्हा जेव्हा लढले तेव्हा निवडणुका राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षामध्ये आमने सामने लढले आणि सातत्याने विचाराचे कार्यकर्ते, ज्या विचाराचा कार्यकर्ता आहे त्या विचाराचा कार्यकर्ता त्या बाजूने झुकला आणि ज्या त्या बाजूने झुकल्यामुळं विजयाचे सगळे निकाल पाहिले तर तुम्हाला असे आजपर्यंत दिसले की जवळजवळ सात निवडणुकीमध्ये त्यांना प्रचंड मोठ्या मार्का मतानं यश मिळालेलं होतं. आठव्या निवड निवडणुकीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. ही निवडणूक मुळातच शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये लढली गेली नाही. मला जेव्हा बोलायची संधी मिळाली मी तेव्हा अगदी बारकाईने सांगितलं होतं का या निवडणुकीमध्ये ही निवडणूक दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातली निवडणूक आहे आणि शिवसेना दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी आणि भाजप आणि काँग्रेस अशामध्ये युती आणि दोन गट तयार झाले आणि त्याच्यामध्ये ही निवडणूक लढली गेली. वळसे पाटलांच्या संदर्भात सविस्तर बोलताना आपण लोकसभेच्या निवडणुकीची पार्श्वभूमी इथली गणितं सगळी बदलली. अनेक लोक इथले जे परंपरागत विरोधात होते ते शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येऊन निवडणूक त्यांनी खासदारकीची लढवली आणि नंतरच्या काळामध्ये तालुक्याचंही गणित थोडंसं बदललं, पण त्याच काळामध्ये साहेबांचा छोटासा अपघात झाला आणि त्यांना तितकासा भाग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घेता आला नाही. कदाचित अनेक लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले असतील, लोकसभेच्या निवडणुकीचा आणि विधानसभेच्या निवडणुकीचा काय कन्सर्ट आहे, काय संपर्क आहे, काय एक, एक वाक्यता आहे. पण जर तुम्ही तीनशे एक्केचाळीस बूथमध्ये आजपर्यंत अभ्यास केला असेल, मला जो माझ्या पद्धतीने मी केलेलं अनालिसिस असा आहे, मी जेव्हा एक कार्यकर्त्यांची कार्यशाळा, बूथच्या प्रमुखांची कार्यशाळा जीवन मंगल कार्यालयात घेतली होती, त्यावेळेस मी सांगितलं होतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक प्रमुख लोक आहेत, जर सांगितलं तर इथल्या शंभर टक्के लोक भाषण करू शकतात, चांगलं भाषण देऊ शकतात, चांगल्या टाळ्या घेऊ शकतात, पण कदाचित स्वतःचा बूथ प्रूव्ह करण्यासारखं सामर्थ्य त्याच्यामध्ये राहत नाही. याच्यावर कधीतरी फोकस करणं गरजेचं आहे, मी त्यावेळेस सांगितलं होतं. आजही मी जाहीरपणे सांगतो, वळसे पाटील त्यांच्या कर्तबगारीने निश्चित मोठे आहेत, त्यांनी केलेलं काम मोठं आहे, त्यांच्या कल्पना आणि विचार करण्याची प्रणाली मोठी आहे, याच्यामध्ये कोणाची मात्र शंका नाही. सगळे कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करतात, लोकसुद्धा प्रेम करतायत, याच्यामध्ये कुठं अडचण नाही. पण एक गोष्ट तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये वेगळं वैशिष्ट्य आहे, हे मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगितलं होतं, ते तुम्ही बारकाईने. ही निवडणूक त्यांना स्वतः हँडल करण्यासाठी जी स्वतःची ताकद लागत होती, स्वतः त्याच्यावर निरीक्षण लागत होतं, ते ह्या निवडणुकीमध्ये नव्हतं. जर कदाचित माझ्या माहितीप्रमाणे जर त्यांचं या निवडणुकीमध्ये स्वतः त्यांनी ते परिपूर्ण लक्ष घातलं असतं तर या निवडणुकीचा विजयसुद्धा आणखी मोठ्या प्रमाणात आला असता. बऱ्याच वेळा होतं आभाराचा गोष्ट आहे, सांगावं किती, बोलावं काय, कोणाच्या मनात काय आहे, कोणाच्या मनामध्ये काय आहे हे मला माहीत नाही. पण मी एकदा प्रामाणिकपणाने अगदी आज पण सांगतो, मी जेव्हा जेव्हा बोलतो गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी केलेली जी गोष्ट आहे, राजकीय गोष्ट आहे, ती मी कधीच अप्रामाणिकपणा केला नाही आणि प्र अप्रामाणिकपणे कधी वागलो नाही. हे मी तुमच्या नाही तर भीमाशंकराच्या साक्षीने सांगतो, ज्याच्यावर मी प्रचंड प्रेम करतो. कारण जिथं आपण काम करतोय तिथं प्रामाणिकपणे काम करायचा हा माझा आजपर्यंतचा इतिहास आहे.
शिवाजी आढळराव पाटलांनी काम करायला सुरुवात केली. त्यांनी अनेक त्यांच्याकडे असणारा मताचा कोटा सुद्धा मोठा होता. मागच्या वेळेस लोकसभेला असं गणित मांडत होतं, वळसे पाटलांना एक लाख मतं असतात, आढळरावांक एक साठ हजार मतदान आहे, प्लस केली का एक लाख साठ हजार होतील आणि त्या गणितावर कार्यकर्ते काम करतात, मग बाकीचे काय म्हणणार त्याच्यावर चालतं. आत्ताच्या निवडणुकीचं गणित तसंच लोक मांडत होती. पण एक गोष्ट त्याच्यातून तुमच्या निदर्शनास आली की नाही मला माहीत नाही. आढळराव पाटलांनी भूमिका स्पष्टपणाने घेतली. आज ते इथे उपस्थित नाही, ते अमेरिकेला आहेत. त्यांनी भूमिका स्पष्ट घेतली, काहीही झालं आणि कोणाच्या मनात कितीही वाईट असलं, वळसे पाटलांच्या मना वळसे पाटलांविषयी जरी वाईट असलं तर तुम्हाला ह्या वेळेस कार्यकर्ते म्हणून मी तुम्हाला, जर तुम्ही माझे हितचिंतक असाल, तुम्ही जर आजपर्यंत माझ्यासोबत राहिला असाल तर तुम्ही जे काम करायचंय ते वळसे पाटलांचं काम करायचं, त्याच्यामध्ये कुठं व्यत्यय येऊन द्यायचा नाही. आणि ज्याला नसेल करायचं त्यांनी ठामपणे उभं राहायचं आणि त्यांनी त्याच्या बाजूने काम करायचं, मला काही चिंता नाही. हे सूचना जेव्हा त्यांनी स्पष्टपणाने दिल्या तेव्हा निश्चितपणे कार्यकर्त्यांचं काम करण्याची पद्धती, बऱ्याच वेळा निवडणूक झाल्यावर यश अपयशाची चर्चा होते, मताधिक्याची चर्चा होते, त्याच्यामध्ये काही कार्यकर्त्यांना साहजिक आहे, प्रत्येकाला दुःख होतं. वळसे पाटलांना कमी मतं पडले आणि ते विजय झाले, हे दुःख फक्त तुम्हाच कार्यकर्त्यांना आहे असं काही नाही, आम्हा सगळ्यांनाही कधी कधी वाट कधी वाटतंय का आम्ही जो जेव्हा तुमच्या सोबत येतो तेव्हा तुमची सुद्धा ताकद तेवढीच वाढली पाहिजे, हे सुद्धा आमचं स्वतःचं मत आहे. मग वळसे पाटलांना त्यांच्या कामाने तर लोक मदत करणारच आहे, त्यांनी केलेलं काम इतकं मोठं आहे का त्याच्यात लोकांशी डायरेक्ट त्यांचा आलेला संबंध मोठा आहे. मग त्यांना ह्या निवडणुकीमध्ये अगदी मोठ्या फरकानं का पुढे जाता आला नाही याच्यावर विचार केला तर एकच गोष्ट आहे, जयसिंगराव, आपण सातत्यानं बोलत असतो आणि बोलता बोलता अनेक गोष्टी सांगतो. तुम्हाला जेव्हा एखादी गोष्ट वाटली, एखादा कार्यकर्ता तुमच्या विरोधात काम करतोय, तुम्ही त्याला दुरुस्त करण्याचा का प्रयत्न केला नाही, हा माझा एक सवाल आहे. तो जर चुकीचं सांगत असेल तर नेत्याच्या निदर्शनास आणून का दिलं नाही, हा माझा सवाल आहे. मला या गोष्टीत एक आठवतंय, मला एक दिवस अचानकपणे आढळरावांचा मेसेज आला रात्री अकरा वाजता आणि ते म्हणाले, अरुण, तो महेश खालचा काठापूरचा एक कोणतरी महेश, आडनाव मी थोडंसं विसरलो, लोंढे म्हणून कार्यकर्त्याने पूर्वाला एक, त्यांच्या कोणत्या तरी कार्यकर्त्याने पूर्वाला एक एस एम एस केलाय आणि त्याच्यामध्ये तुमच्या वागण्याविषयी त्यांनी शंका उपस्थित केली. म्हणलं दादा असं होऊ शकत नाही, मी माझ्या मग गणपती रायाला साक्ष ठेवून सांगतो, मी गणेशाचा भक्त आहे. अशी कोणती गोष्ट असेल तर मला निश्चित साक सिद्ध करून द्या. मी माझ्या आयुष्यातून परत राजकारण नावाचा शब्द पुसून टाकला. हे धाडस मी तिथं केलं. सकाळी उठलं, त्याला ऑन लाईनवर, त्याच रात्री लाईनवर घेतलं साडे अकराच्या दरम्यान. दादांशी बोलणं करून दिलं. ते म्हणाले मला पूर्वानी हा मेसेज पाठवला. तर सकाळी उठलो, पूर्वाला मी दहा वाजता फोन केला, पूर्वाताई उद्या तुम्हाला असं असं तुम्ही आढळराव पाटलांना सांगितलंय आणि त्याच्यातून तुम्ही ज्या कार्यकर्त्याच्या संदर्भात सांगितलंय तो कार्यकर्ता मूळतः विरोधी पक्षाचा कार्यकर्ता आहे. तो शिवाजी आढळराव पाटलांचं सुद्धा त्यांनी कधीच काम केलं नाही ह्या निवडणुकीला, तो अपोजिटचा कार्यकर्ता आहे. त्याला मी असं म्हणूच कसं शकेल? तुम्हाला सांगितलेला कोण कार्यकर्ता आहे, कोण मिसमॅच करताय तो एकदा तुम्ही तपासून घ्या. आणि ताई पूर्वानी मला अत्यंत बारकाईने सांगितलं, अरुण भाऊ तुम्ही त्याच्या संदर्भात काही काळजी करू नका, मी त्याच्यातली माहिती घेतली आहे, त्याच्यातली काही अडचण नाही आणि ते चुकीचं आहे असं त्यांनी मला स्पष्टपणाने सांगितलं. हे मी याच्यासाठी सांगितलंय, सगळे लोक घटना घडून गेल्यानंतर पार्श्वभूमी सांगत असतात आणि दुरुस्तीची भाषा सांगत असतात. तुम्हाला जर इतकं पारदर्शक तुमचं काम आहे तर तुम्ही का स्पष्टपणानं त्या टायमिंगला बोलत नाही, हा माझा एक सवाल आहे. मी जीवन मंगल कार्यालयात दोनच मिनिटं बोललो, त्यावेळेस मी सांगितलं होतं बूथची तुम्ही निश्चित मीटिंग घ्या, त्याच्यावर काम करा, किती काम करायचं तेवढं करा, पण तुमचा बूथ स्वतःचा बूथ प्लस होईल याच्यासाठी कार्यकर्त्यांनी काम करायचंय, तेच खरं कार्यकर्त्याचं काम आहे. दुसऱ्याच्या कामाचं क्रेडिट कोणी घेण्याचा प्रयत्न करू नका, हे मी तिथं छातीठोकपणे सांगितले. मला जेव्हा काम करायला संधी मिळाली, माझ्या गावामध्ये पक्ष म्हणून कुणी नाही, मला किरणताईने अनेक वेळा फोन केला, संपर्क केला. मला त्यावेळेस मी राजकारणात पक्षाचं काम करावं का किंवा संभ्रमातच होतो की आपण काम कसलं करायचं नाही, शांततेपणे आपलं जीवन जगायचं, आपण आहे तर त्यांच्यासोबत राहायचं, एवढाच माझा विचार होता. पण दोन तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा मलाच अत्यंत वाईट वाटलं. त्यावेळेस बंटी पाटील यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं आणि मी स्वतःहून किरणताईंकडे गेलो, वळसे पाटलांच्या सोबत त्यांच्याशी मी बोललो, साहेब मला ही सगळी परिस्थिती आहे, ताईंचा खरं तर तुमचं प्रचंड प्रेम, तुम्ही माझ्यावर पण प्रचंड प्रेम केलं आहे आणि जीव पण टाकलेला आहे, मला तुमच्या निश्चितपणे तुमची म्हणजे अडचणीची म्हणण्यापेक्षा जे आजारपणाचा काळ आहे त्याच्यामध्ये मला निश्चित वाईट वाटतंय का मला काही ना काही मी तुमच्यासाठी केलं पाहिजे, हे माझं स्वतःचं मत आहे. चर्चा झाली, मी साहेबांना विचारलं माझी काय जबाबदारी आहे, साहेब म्हणले आपल्या पूर्व भागामध्ये लक्ष द्या. आणि इथून गेलो, त्यांनी सकाळी सांगितलं असेल, मी संध्याकाळी रात्री बंटी पाटलांना सांगितलं, सगळ्या पूर्व भागातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना फोन करायला लावले आणि निरगुडसरला साहेबांच्या घरीच मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये मी त्यांना प्रस्ताव मांडला, आपल्याला अशी अशी परिस्थिती आहे, तुम्हाला जरी काही वाटत असेल तर मला जी परिस्थिती दिसते ती अशी आहे की आपल्याला याच्यामध्ये काम करावं लागेल तरच आपण पुढे जाऊ शकतो. ही मी ती पार्श्वभूमी तिथे मुद्दाम सांगितली. पण त्याच्यातल्या प्रत्येकाची विचार करण्याची प्रणाली वेगळी होती. मी त्यांना सांगितलं होतं बूथ वाईज आपण दहा वीस कार्यकर्ते एकत्र करू आणि तिथं आपण जाऊन त्यांचे प्रत्यक्ष भेटी घेऊन त्याच्यातून काम करून त्याच्यातला कमी जास्तपणा असेल तर तो निश्चितपणे पुढे येईल. पण ते साध्य झालं नाही, ते थोडंसं मोडकळीस आलं. त्यांनी दुसरा निर्णय केला, ते म्हणाले फक्त मिटिंगा घ्यायच्या, कार्यक्रम सांगायचं. म्हणाले ठीक आहे. आम्ही दुसऱ्या दिवशी सुरुवात केली, दोन दिवस केलं. पण नंतरच्या काळामध्ये त्यांनी बंटी पाटील इथं व्यासपीठावर मुद्दामून मी सांगितलंय, त्यांचे गट प्रमुख दोन होते, मला वाटते मनोज रोडे आणि अनिल वाळुंज होते. त्यांना मी सांगितलं नुसतं बूथ हे असं करून काही साध्य होणार नाही, तुम्हाला जर सगळ्यांना खऱ्या अर्थानं काम करायचं असेल तर वस्ती वस्तीवर जाऊन आपल्याला मीटिंग घ्यावी लागेल. पण नंतरच्या काळात मीटिंगचा प्रोग्राम तयार करून दिला तरी मला त्याच्यातलं काहीच ज्ञात झालं नाही किंवा मनात त्याच्यामध्ये तशा पद्धतीने घटना घडली नाही. हे मी फक्त गटापुरतं याच्यासाठी सांगतोय का नंतरच्या काळामध्ये त्याच्यातून बंटी पाटलांनाही माझ्यावर विश्व अविश्वास असणं साहजिक आहे, त्यांची दोष नाही, कारण मी त्यांच्या डायरेक्ट विरोधात काम करत होतो आणि अचानकपणे यांना एकदम या महत्त्वाच्या प्रक्रियेत घेतलं तर उद्या कदाचित का अन्य काही होऊ शकतं, तर असू शकतं, त्याच्यामध्ये काही चूक नाही. पण मी त्यावेळेस असंच सांगितलं होतं, पाटील ज्या दिवशी तुम्ही असाल त्या दिवशी मी स्वतः तुम्ही असाल त्या दिवशी मी प्रचारात येईल, अन्यथा प्रचारात येणार नाही. मी एकटा कोणत्याही माणसाकडे जाणार नाही आणि कोणालाही काही बोलणार नाही, कारण मी जरी काही बोललो तरी तुमच्या मनामध्ये उद्या वेगळा संशय निर्माण होईल आणि कार्यकर्ता त्याच्यामध्ये बदनाम होतो. म्हणून मी ते पाळण्याचा प्रयत्न केला. पण मला इतकं वाईट वाटतंय का आम्ही हक्काच्या गटातून तुम्हाला लीड देऊ शकलो नाही, याचं मात्र मला दुःख होतंय. आणि ते दुःख मी आज किती बोललो तर ते दुरुस्त होऊ शकत नाही. पण माझं सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने आव्हान आहे, राजकारणामध्ये प्रत्येक जण असा, कोण असा कोण नसा, कोण कुठं असतो, कोण कोणाच्या माध्यमातून असतो याला फार किंमत नाही. तुमचा आयुष्यभरातला प्रामाणिकपणा काय आहे त्याच्यावर खऱ्या अर्थानं राजकारण चालत असतं, त्याच्यावर गोष्ट आपण निश्चित केली पाहिजे. आज बोलण्यासारखं खूप आहे साहेब. एकने जिंकला की हजारांनी जिंकला, निवडणूक आपण जिंकलेलो आहे. तुम्ही आठव्यांदा आमदार झालात, तुमचं या तालुक्याच्या वतीने खूप अभिनंदन करतो. जेव्हा जेव्हा तुमच्या <clears throat> जीवनामध्ये मला कधी कधी वाटायचे पण मी साहेबांना पण स्पष्टपणाने सांगितलं, एकतर मी तुम्हाला कधी सोडलंच नाही, तुम्हीच मला सोडलंय, हे छाती ठोकपणे सांगणारा अरुण गिरे आज पण कोणाला घाबरत नाही आणि कधी घाबरणार पण नाही. जे ज्या घटना घडल्या त्याच्या पण मला आज तुमच्या बरोबर राहायचंय, कारण या राज्याचं एक मोठं नेतृत्व उद्याच्या काळामध्ये आपल्या हातून त्याच्यामध्ये काही कलंक लागू नये, कुठं अडचणीत येऊ नये, काही बदनाम होऊ नये, ही गोष्ट माझ्या मनामध्ये कायमस्वरूपी राहिली. तुम्ही खरं तर त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि मला खात्री आहे आज जरी तुम्हाला थोडासा बॅक आमच्या सगळ्या तालुक्यातल्या जनतेमुळे बसला असेल तर उद्याच्या काळात तो भरून निघणार आहे. ताई, तुम्ही दोघं सोबत राहा, कारण सांगतो तुमच्या दोघांच्या सोबतीने तुम्ही राजकारणात कधी मला जास्त दिसलाही नाही, तुम्ही कधी हस्तक्षेपही केला नाही, पण तुमचा सुद्धा सहभाग या तालुक्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. कारण छोट्या मोठ्या गोष्टी सहज घडतात. साहेबांना कोणी बोललं तर त्या खऱ्या असतील किंवा खोट्या असतील हे तपासणीचं यंत्र काहीच नसतं, त्याच्यामध्ये काही तपासायच्या गरज असते, त्याच्यातलं तुम्ही नक्की काम कराल ही अपेक्षा या निमित्तानं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचा आभार मानतो. उद्याच्या काळात आजपर्यंत तुमचा असा जो नावलौकिक राहिलेला आहे तसाच नावलौकिक उद्याच्या काळात सुद्धा राहणार आहे, त्याच्यामध्ये किंचितही तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. शेवटी ह्या ह्या सगळ्या गोष्टी घडत जरी असल्या तर त्याच्यातून काही ना काही संक्रमण प्रक्रियेतून काही ना काही बाहेर चांगलंही बाहेर बाहेर निघत असतं. तुम्हाला मिळालेली ही गोष्ट, तुम्हाला मिळालेला हा वेळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझा सगळा मतदार बंधू भगिनींना, कार्यकर्त्यांना या निमित्तानं आव्हान करतो, बाबांनो, राजकारणामध्ये फक्त प्रामाणिकपणा वापरा, प्रामाणिकपणा बाळगा. त्या प्रामाणिकपणा बाळगल्याचा फायदा तुम्हाला निश्चितपणे होईल. आज आढळराव पाटील इथं नाही, त्यांनी सुद्धा सकाळी सुनीलने आत्ताच मला सांगितलं, त्यांना एस एम एस करून सांगितलं की मी सुद्धा खरं तर माझी बाहेर आहे, मी येऊ शकत नाही, पण मला जिथं जिथं काम करायची संधी आहे, माझी जी जी भूमिका आहे ती वळसे पाटलांच्या सोबत मी कायमस्वरूपी बोलत राहिलेलो आहे, लोकांच्या समोर बोललेलो आहे आणि जी भूमिका मी बोललोय तीच भूमिका माझी कायमस्वरूपी आहे, त्याच्यामध्ये कुठं अंतर नाही. एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.